तो गाइस, हम आ चुके हैं. मैं हिंदी क्यों बोल रहा हूँ?
येडे झाले, पागल झाले.
पागल हो गए मी. तर आम्ही नाही का जाऊन आलो दवाखान्यामध्ये, तर डॉक्टरने सांगितलंय कन्फर्म आहे भाऊ, कन्फर्म म्हणजे कन्फर्म. ऊपर से अपना RD का ब्रांड एम्बेसडर आने वाला है भाई.
मैं इधर किसी के फट्टे में टांग अड़ाने को नहीं आया, राज करने के लिए आया मैं.
वो कोई भी हो सकता है, लड़का और लड़की कोई भी हो सकता है, उसमें कुछ वादिश नहीं है भाई. क्या सेकंड भैया?
तर आम्ही गेलो होतो डॉक्टरकडं, सांगितलं डॉक्टरनी कन्फर्म आहे. आता सोनोग्राफीसाठी वगैरे नंतर बोलवलंय, लगेच काय करू नका म्हणले सोनोग्राफी, कारण त्याच्यात एवढं काय कळणार त्याच्यामुळं.
कळणार नाही लगेच. पण तरी पण मी एक्साइटेड आहे रे.
Excited.
मेरे को
मला विचारा मला.
पाच छे.
मला विचारा.
पाच छे बच्चे चाहिए.
<laughs> बस आता दुकान दुकान हम नहीं आने वाले अब दुकान में.
तू पण हिंदी का बोलायला लागली?
<laughs> मी आता दुकानात येणार नाही. बस आता घरी बसायचं निवांत, ऐश करायची, मज्जा करायची, सगळे लाड बीड, हा.
नको येऊ, पळे चल. हा? हा.
सगळे लाड बीड अख्खे पुरवून घ्यायचे, सगळं मज्जा करायची. आता फक्त आतुरता आहे, आतुरता आहे.
आता आता बाईची आमची काळजी घ्यायची. आता भाऊला फळच फळं खायला, बर्गर बंद आला भाऊचा. भाऊचा अजून काय आलं, pizza, burger, sandwich, Chinese, Manchurian, panipuri, special panipuri, आज जे सगळं मी आता असं जळू जळू खाणार. असं जळू जळू खाणार.
पाणीपुरी हेल्दी असते. पाणीपुरी खाऊ वाटली खायची असते. पाणीपुरीने काय होत नसते.
अजिबात नाही. डॉक्टरने सांगितले आता काळजी घ्या. तर आता भाऊची लय काळजी घ्यायची. भाऊला आता फक्त घरचं जेवण, अजिबात बाहेरचं नाही. बज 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 काय नाही. बर्गर, पिझ्झा, तसलं कोल्ड कॉफी बंद सगळं.
कॉफी.
रपाटाचे मागून एक निसता ठाड दिसीन. तिकडे जाऊन पडशील.
बघा वहिनी.
माझ्यासाठी कॉम्प्रोमाइज करता तुम्ही बी. नाही खायचं काय, पिझ्झा नाही, बर्गर नाही, काय नाही, काय नाही, काय नाही हा.
कळेल की आता पुढं.
कळेल की.
बघू, चॅलेंज घ्या.
होय वहिनी.
हा.
हीच किती आगाव आहेत, पोरग फिरगत झाले तर किती आगाव निघाले.
खरंय खरं.
मग का किती ताप दिला आपल्याला ते.
मग लय ताप, यांच्यासारखा ताप कुणी सुद्धा देत नाही, कुणी सुद्धा. मी हाय म्हणून सहन करते.
मग काय?
दिस इज हर लडकी का डायलॉग आहे, मी होते म्हणून राहिले. प्रत्येकाच्या घरात हा डायलॉग 100% असणार. कमेंट करा कोणा कोणाच्या आई अशीच म्हणते त्यांच्या वडिलांना, मी होते म्हणून राहिले हो, या तुमच्या पशी हे. तो डायलॉग आता ह्यांनी मारलेला आहे. आणि हे आता मी दुसऱ्या दिवशी आता बॅग भर रे पहिले की तू तुला पाठव घरी पहिली.
माझ्यासारखी अशी शांत एक पोरगी व्हायला पाहिजे.
नाही, नाही.
किती मी रडत सुद्धा नाही, ती पोरगी आवाज सुद्धा करणार नाही, एवढी शांत.
तू होय?
सोजवळ.
शांत.
मग वहिनी शांत जायचं.
बाबू.
थांब जरा. किडनी बिडनी फेल झाली वाटतं माहिती ऐकून.
खोटं तर लय बोलतात, लय नाटक ओव्हर ऍक्टिंग तर लय करायला येते.
टप्पू टाकीन. पण आम्ही ना लय खुश आहे. काय सांगू तुम्हाला. बोल, तुला काय गिफ्ट पाहिजे बोल फक्त भाऊ. हा.
होईल.
जे म्हणून ना ते देणार. चल.
फॉर्च्युनर, अडी, घर. अजून अजून काय असतंय? थांबा.
हा?
अजून काय असतंय?
ठीक आहे.
हा.
मला कायच ऐकू येणार रे? जाऊ कोणा चल. कान बधीर झालं काय?
हा, आता सगळं मागितल्यावर तसंच होत असते. कान बधीर होणार, काय काय अजून नवीन नवीन प्रकार होते न काय.
आता त्याला कायच ऐकू येत नाही.
काय म्हणले परत एकदम?
फॉर्च्युनर.
फॉर्च्युनरची स्पेलिंग माहिती आहे
अडी.
थार.
नको, मला नाही आवडत थार, ह्यांनाच आवडते.
तुला? अजून?
मला आवडते
नवीन घर पाहिजे अजून.
अजून?
अजून
सोचना पडेगा.
अजून खूप काय काय पाहिजे. अशी लिस्ट बनवून ठेवते, मग तुम्हाला देते, तुम्ही पूर्ण करा. बाळासाठी सगळं. आमच्यासाठी घर नकोय मला, बाळासाठी घर पाहिजे नवीन.
नाही, ते आपण बांधणार, ते आपण करणार. म्हणजे चॅलेंज, आपलं चॅलेंज.